नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप दिवसांनी माझा व्लॉग चॅनल बघणार आहात आणि ह्या व्लॉगमध्ये मी महा पुणे महानगरपालिकेने जे बांधलेलं आहे स्वर्गीय पु ल देशपांडे उद्यान, जे पु ल देशपांडे आहेत त्यांच्या स्मरणार्थ जे बांधलेलं उद्यान आहे, जे सिंहगड रोडवर आहेत, त्याची आज आपण माहिती बघतोय. तर हे पु ल देशपांडे उद्यान अगदी छान आहे, लहान मुलांसाठी खूप छान आहे. बघा इथे पार्किंग सुविधा दिलेल्या आहेत, त्याच्यामध्ये पु ल देशपांडे जापनीज उद्यान page phase one phase two असं आहे. त्यानंतर पे आणि पार्क करता येतं सकाळी सहापासून अकरापर्यंत आणि संध्याकाळी चार वाजल्यापासून आठ वाजेपर्यंत हे उद्यान सर्वांसाठी ओपन असतं. त्यानंतर पार्किंगचे रेट इथे लिहिलेले आहेत. त्यानंतर बघा इथून आपण स्टार्ट करतोय, फोर व्हीलरसाठी पार्किंग इथे अवेलेबल आहे आणि पुढे टू व्हीलर पार्किंग आहे. आणि खूप गर्दी होती, प्रचंड आवाज होता, गाड्या पाहू शकता तुम्ही. त्याप्रमाणे तिकडे टू व्हीलर पार्किंग, इकडे फोर व्हीलर पार्किंग आणि ह्याच्यानुसार खूप गर्दी झाली. आपण सर्वात आधी बघणार आहोत ते म्हणजे लहान बच्चे कंपनीसाठी बाल क्रीडांगण, ज्याची वेळ चार ते सहा आठ आहे आणि हे फ्री ऑफ कॉस्टमध्ये आहे. तर त्याच्यामध्ये बघा बच्चे कंपनी किती खेळतात. बच्चे कंपनीसाठी इथे स्लायडिंग आहे, झोके आहेत. त्याच्यानंतर इथे बघा वेगवेगळे चढण्यासाठी वेगवेगळे केलेले आहेत, इथे जंप मारण्यासाठी आहेत. त्यानंतर बघा मिलिटरी मॅन सारखे इथे चढण्यासारखे आहेत आणि बाळ अगदी खूप एन्जॉय करतात. जवळजवळ बारा वर्षापासून, एक वर्षापासून ते बारा वर्षांपर्यंत मुलांसाठी हे गार्डन ओपन आहेत आणि बघू शकता त्यांचा आनंद खूप छान. हे पुणे महानगरपालिकेने उद्यान केलेले आहे आणि त्याच्यामध्ये बच्चे कंपनी फुल तू धमाल करतात, अगदी धमाल, खूप मस्ती करतात. आणि ज संध्याकाळी चार ते आठ असल्यामुळे उन्हाचा प्रखर कमी होतो आणि त्याच्यामुळे बच्चे कंपनी खूप एन्जॉय करतात. त्यानंतर काही लिहिलेले सूचना आहेत की लॉन्सवर जाण्यास सक्त मनाई आहे. त्याच्यानंतर बघा आपण तिकीट खरेदी करतोय. आता आपण मेन जाणार आहोत ते म्हणजे पु ल देशपांडे उद्यान बघण्यासाठी. इथे प्रचंड गर्दी होती, लाईन बघू शकता. लाईन इथं लाईननुसार आम्ही थांबलेलो होतो आणि आपल्याला तिकीट घ्यायचं आहे. कंपल्सरी तिकीटशिवाय एंट्री नाही. तिकीट दर आहे तीन वर्षांपुढे कंपल्सरी सगळ्यांना पाच रुपये आणि हे ऑनलाईन इथे सुविधा नाही. त्यानंतर तिथे टायमिंग लिहिलेले आहे बघा, कॅशनीच हे द्यायला लागतात. त्यानंतर बघू शकता की इथे I ल welcome लिहिलेलं आहे आणि त्याच्यानंतर लिहिलेलं आहे ते म्हणजे इथे झाड खूप मोठं झाड आहे आणि त्याचं मेन म्हणजे काय, सगळीकडे हिरवळ आहे. एक मेन म्हणजे धकाधकीच्या जीवनात असं हिरवळ पाहण्यासाठी हे गार्डन खूप छान आहे. त्यानंतर बघा ह्याचं उद्घाटन कधी झालेलं आहे ते लिहिलेलं आहे. त्यानंतर पुणे ओकायामा मैत्री उद्यान, पुणे ओकायामा फ्रेंडशिप हे गार्डन आहे, त्याच्याबद्दल माहिती लिहिली आहे. इन्स्ट्रक्शन काय काय आहेत बघा, म्हणजे तुम्ही का खाऊ शकता, त्यात खाऊ खायचं वस्तू नेऊ शकत नाहीत किंवा नेल्या तर तिथं खाली फिश आहेत तळ्यामध्ये, त्यांना ते तुम्ही टाकू शकत नाहीत. त्यानंतर सगळीकडे आपल्याला हिरवळ बघायला निघणार आहे. ठिकठिकाणी असे सीटर केलेले आहेत की तुम्ही चालून थकला असाल तर असं सीटरची व्यवस्था केलेली आहे.
आणि खूप छान आहे, म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतात. त्यानंतर फॅमिलीसाठी हे फिरण्यासाठी खूप छान गार्डन आहे. त्यानंतर बघा वेगवेगळ्या प्रकारची झाडं म्हणजे बांबूंची झाडे, त्यानंतर तुळस, लाल पानांचे हे झाड होतं, असं वेगवेगळ्या वेगवेगळ्या वनस्पती झाडं तुम्हाला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये काही औषधी वनस्पती आहेत, काही शोच्या आहेत, काही फुलं झाडं आहेत. आणि जे हिरवळ आहे त्या हिरवळवरती फिरण्यासाठी मनाई केलेली आहे, कारण काय होतं ते हिरवळ ही खराब होते चप्पलमुळे किंवा त्याच्यामुळे इथं खराब होईल या हिशोबाने त्यांनी तिथे सूचना लिहिल्या आहेत. ठिकठिकाणी असे सुरक्षा रक्षक असतात ज्यांच्याजवळ शिट्ट्या असतात, म्हणजे कुणी जर नियम तोडला, इन्स्ट्रक्शन जर तो तोडलं तर ते शिट्टी मारतात. त्यानंतर बघा असे झरे केलेले आहेत, त्याला सध्या तर पाणी इथे वाहत नव्हतं. त्यानंतर बघा अगदी आहे ना मोकळं असं गार्डन आहे ज्याच्यामध्ये भरपूर अशी गर्दी झाली तरी कितीतरी लोक इथं फिरण्यासाठी येऊ शकतात. बघा हिरवळीवर चालण्यास सक्त मनाई आहे, त्याच्यामुळे असे रूट केलेला आहे, एक रोड केलेला आहे की त्या रूटनेच आपण जाऊ शकतो आणि फिरू शकतो. भरपूर असं मोठं गार्डन आहे, जवळजवळ दहा एकरामध्ये हे गार्डन आहे. आणि ह्या गार्डनची थोडीशी आपण आता माहिती बघू.
पु ल देशपांडे उद्यान पुण्यातील हे सिंहगड रोडवर असलेले एक उद्यान आहे. याची रचना जपानी उद्यान पद्धतीने केलेली आहे. प्रचलित सर्व प्र प्रकारच्या उद्यानशैली जपानी उद्यानशैली ही संपूर्ण सुंदर आणि अतिविकसित उद्यानशैली आहे असे मानले जाते. जपानी उद्याने त्यांच्या अभिरुचीपूर्ण नैसर्गिकता नैसर्गिकता यासाठी जगामध्ये प्रसिद्ध आहेत. पु ल देशपांडे उद्यान यांचे जुने नाव पुणे ओकायामा मैत्री उद्यान असे आहे. हे जपानमधील ओकायामा शहरातील तीनशे वर्षांपूर्वीच्या प्रसिद्ध कोराक्वेन उद्यानाच्या धर्तीवर विकसित केलेले भारतातील एक सुंदर असे उद्यान आहे. पु ल देशपांडे उद्यान एकूण दहा एकर परिसरामध्ये विस्तारलेले आहेत आणि वर्षभरातल्या बदलत्या ऋतूंतील निसर्ग सौंदर्याचे स्वरूप लोकांना पाहावयास मिळावे अशी या उद्यानाची रचना करण्यात आलेली आहे. या उद्यानात फिरताना हिरवळी, तळी, पाण्याचे झरे, टेकड्या या सर्वांचा अनुभव येतो. कॉफी, भात अशा विविध वैशिष्ट्यपूर्ण वनस्पतींची लागवड करण्यात आलेली आहे. याशिवाय तुळस आणि त्यांच्यासारख्या अनेक औषधी वनस्पतीसुद्धा इथं आपल्याला बघायला मिळतील. गुलाब, तगरी यांपासून विविध शोभेचे फुलेसुद्धा या उद्यानात सौंदर्य खुलवतात. पाण्याचे झरे, विविध फुले यांमुळे तऱ्हेतऱ्हेचे पक्षी इथे पाणी प्यायला आणि विसावायला येतात. पुण्यातील आणि पुण्याबाहेरील अनेक छायाचित्रकारांचे पु ल देशपांडे उद्यान हे आवडतीचे ठिकाण आहे. या परिसरातील अनेक मंडळी रोज सकाळी व्यायाम करायला आणि सकाळची शुद्ध हवा घेण्यासाठी उद्यानात येतात. सध्या या उद्यानात अजून काही वैशिष्ट्यपूर्ण वस्तूंचे गोष्टींचे भर घालून घालणे सुरू आहे. म्हणजे मुघल उद्यान त्याचाच एक भाग. म्हणजे काय आहे ॲक्च्युली ह्याचं पु ल देशपांडे उद्यानाचे दोन पार्ट होणार आहेत. पु ल देशपांडे उद्यान फेज वन आणि पु ल देशपांडे उद्यान फेज टू. एक आहे त्याच्यामध्ये हिरवळ मस्तपैकी गार्डन बघायला मिळतं. दुसऱ्या ह्याच्यामध्ये मुघल उद्यान आहे आणि त्याचा पण आपण थोडक्यात ते सुद्धा मी हे दाखवणार आहे पुढच्या पार्टमध्ये.
आता आपण जे गार्डन पाहिलं ते तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. खूप छान असं गार्डन आहे, भलं मोठं गार्डन आहे. चालून चालून थकल्यामुळे एका ठिकाणी मी थांबलेली आहे. तर अशा प्रकारे महा पुणे महानगरपालिकेने अगदी स्वस्तात मस्त पाच रुपये तिकिटामध्ये पर हेड पाच रुपये तिकीट आहे आणि अशा ह्या पाच रुपये तिकिटामध्ये आपल्याला खूप छान गार्डन बघायला मिळतं. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनेलला जाऊन सबस्क्राईब करा. असेच असेच छान छान व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद.